चॅनल तुमचं स्वागत करत आहे. महाराष्ट्र महोत्सवला आल्या आपण भेट देण्यासाठी. चला भेट देण्यासाठी चला महाराष्ट्र महोत्सवला, चला भेट देण्यासाठी चला. महोत्सवचा गेट, भव्यदिव्य गेट बांधलेले, भव्यदिव्य लायटिंग केली आपल्या चॅनल दाखवत आहे. भव्यदिव्य लायटिंग आणि लायटिंग आणि डेको गेट आहे. स्टार्टिंगला आपण गेटचा स्टाफ गेट बघतो, आपल्या चॅनल दाखवत आहे. गेट भव्यदिव्य गेट बांधलेलं आहे आणि सुंदर लायटिंग केली आपल्या चॅनल दाखवत आहे. बघा, सुंदर, एकदम सुंदर लायटिंग केली. लास्ट एंडिंग पण सुंदर लायटिंग केली.
महाराष्ट्र महोत्सवमध्ये आम्ही
एकदम सुंदर लायटिंग केली, भव्यदिव्य लायटिंग केली आपल्या चॅनल दाखवतो बघा. ही पालना आहे, एकदम मोठा पालना केलेला बघा. भव्यदिव्य लायटिंग केलेली, भव्यदिव्य लायटिंग लायटिंग केलेली, लास्ट एंडिंग पर्यंत लायटिंग केलेली आपल्या चॅनल दाखवतो बघा. तर सुंदर लायटिंग लास्ट एंडिंगपर्यंत लायटिंग केली, लायटिंग केलेली. संस्कृती दाखवली इथे, संस्कृती भव्यदिव्य गेट बांधलेलं आहे. इथे सर्व मुंबईतली पुन्हा ऐतिहासिक माहिती दिलेली गेटवरच.
बघू शकता इथे
लायटिंग केलेली आहे आणि भव्यदिव्य गेट बनवलं आहे. संस्कृतीची पूर्ण माहिती दिली आहे याच्यात. गेटवर संस्कृतीची पूर्ण पूर्ण सुंदर गेट बनवलेलं आहे.
आपण आतमध्ये एंट्री करू गेटला.
चला एंट्री करत करत जाऊया.
बघू शकता इकडे
भव्यदिव्य लायटिंग आणि भव्यदिव्य गेट बनवलं आहे बघा. भव्यदिव्य गेट बनवलेलं आहे.
आणि अति सुंदर देखावा दाखवणार केलेला आहे.
बघा, एंट्री करता करता पहिल्या स्टार्टिंगला साईबाबांचा फोटो आहे, साईबाबांचा स्टॅच्यू आहे इथे. पहिल्या स्टार्टिंगला साईबाबांचा आहे, साईबाबांचा आहे. कृष्ण आणि गणपती बाप्पाचं आहे. याचं विष्णूचं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर ठेवलेलं आहे इथे. देखावा पूर्ण देखावा ठेवलेला आहे. स्टार्टिंगपासून पुन्हा देखावा साईबाबांच्या याच्यावर दाखवलेला आहे. आणि इथे बघितलं तर बाबा गणपती बाप्पाचे आहे. गणपती बाप्पा, विष्णू, सरस्वती आणि दुर्गा माता याचा रूप दाखवलं आहे आणि कृष्णाचा अवतार दाखवलेला आहे आपल्या चॅनल दाखवलं बघा. भव्य दिवस डेकोरेशन केलं आहे ते गणपती बाप्पाचं आणि आपलं विष्णू भगवान आणि कलकत्ता माता आहे आणि सर्व विष्णू कृष्णाचा अवतार आहे याचं दाखवलेलं आहे स्टार्टिंगला आल्यानंतर.
मंदिरातली शूट करूया आपण. पहिलाच मंदिराचं दर्शन आहे. तर मित्रांनो इकडे
देखावा पूर्ण केलेला आहे. अजून पुन्हा देखावा साईबाबाच्या याला ठेवलेला टीमवर. आणि बघा आपले साईबाबा आणि सर्व उभं केलेलं आहे बघा देखावा.
आपण एंट्री करत चाललो आहे. त्या पाण्याचा स्टॉल लावलेला आहे. स्टार्टिंगलाच खायचा पान लावलेला, खाण्याचा पाण्याचा स्टॉल लावला आहे, पाण्याचा स्टॉल लावला आहे. स्टॉल पालना मिळण्याचा स्टॉल लागलेला आहे. पालना मिळण्याचा स्टॉल लागलेला आहे. पॉपकॉर्नची स्टॉल आहे. पॉपकॉर्न बिपकॉर्न, म्हाताऱ्याचे केस बिस आहे ते पॉपकॉर्न लावलेलं आहे ते. आणि ते इथे सर्व लहान मुलांची खेळण्याची गोष्टी लावल्या आहेत इथे. खेळण्याची वस्तू 100 रुपयापासून प्राईज येते. आपल्या चॅनल दाखवते बघा, 100 रुपयापासून प्राईज आहे ते. सर्व लहान मुलांची खेळण्याची गोष्ट येते लहानपणाची. आणि सर्व लहानपणाची मुलांची खेळण्याची गोष्ट इथे ठेवली आहेत. लहान मुलांची गाड्या बिड्या ठेवल्या आहेत तिथे गाड्या. आणि इथे नवीन प्रकारचे एक पंखाच बघता आपल्या चॅनल दाखवता. नवीन पंखा, नवीन टॅपचे. कितीला एक पंखा?
100 रुपयाला काय?
100 रुपये बघा, एकदम भारीला पंखा आहे आपला. दादांनी दाखवला पहिला. आणि हे पंखा चार्जरवाला पेन 100 रुपये पंखा आहे.
100 रुपयाला.
नक्की विजिटिंग करा यांच्याकडे. भारीतले आहेत, एक एक नंबर आहे. आणि एकूण 100 100 रुपयापासून इथे लहान मुलांची खेळण्याची वस्तू आहे. लेडीज बँगल्स आहे. बँगलमध्ये काय किती प्राईज आहे? बँगल बँगल अलग अलग आहे. बँगल इथे 200 रुपये प्राईज.
200 रुपये सेट आहे.
हां.
100ची दोन डझन आहे, 100 रुपये सेट आहे, 100 रुपये डझन आहे. हे 150 रुपये. अलग अलग आहे, 100 रुपये.
सगळे वेगवेगळे प्राइजेस आहे.
350.
एकदम भारीतले ते बँगल्स. आणि इथे लेडीज आणि कितीपासून प्राईज आहे?
ये संडे तक.
संडे तक नाही नाही, कितना प्राइस है? प्राइस अलग अलग टाइप.
ये 100 रुपये.
100 रुपये सब वेगळे वेगळे.
अलग अलग है, 100.
अलग.
मित्रांनो, बघू शकता.
200 वाला भी है ऐसा.
बांगड्यांची प्राइस आहे अलग अलग.
500 वाला भी
बघता आपल्या चॅनल दाखवतो बघा. इथे मंगळसूत्र पण आहे, मंगळसूत्र. आणि इथे किचन बिचेन आहे इथे ठेवले आहेत. लेडीज कॉस्मेटिक सामान ठेवले इथे. आणि इथे सर्व झुमके बुमके ठेवले, लेडीज झुमके बुमके ठेवले आहेत. आपल्या चॅनल दाखवतो बघा. कॉस्मेटिक सामान आहे इथे ठेवले लेडीजले. आणि इथे क्लिप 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 कितीला आहे?
काय सांगणार तुम्ही जरा? प्राइस काय आहे सगळ्या स्टार्टिंग?
100 ना स्टार्टिंग, वरती सगळे 100 आहे. माड वगैरे सगळे 100 आहे.
इथे बघा, बघताय आपल्या चॅनल दाखवतो बघा. एकदम भारीले एकदम क्लिप क्लिप ठेवले तिथे क्लिप आणि भारीले क्लिप आहे.
तर मित्रांनो, बघू शकता इथे त्यांनी ताईने सगळ्या व्हरायटी.
मॅडम, काय बोलता तुम्ही? कसं आहे तुम्हाला, कसं रेट आहे तुमच्याकडे, कसं प्राईस आहे?
मी तुम्हाला जेवढं जेवढं
हे सगळे 100 वाले.
सर्व 100 रुपयेवाले वेगळे चार्जेस आहे. आणि माल 100 100 रुपयाला बघता.
सगळे 40.
40 रुपये प्राईस आहे ते. फक्त आपल्या चॅनल दाखवतो बघा ना. भारीले एकदम क्लिप आहे. आणि अंगठी कितीला आहे?
अंगठ्या 50 रुपये.
50 रुपयापासून प्राईस इथे बघताय. आपल्या चॅनल दाखवत बघा, बाहेरले क्लिप ब्लिप इथे ठेवलेत. नक्की विजिटिंग करा. काय काय तुमच्याकडे मॅडम सांगा?
सरबत, आंबा.
कोकम सरबत आहे. हे सर्व सरबत ठेवलेत आणि कोकम सरबत पण ठेवलेत. कोकम सरबत हे ठेवलेत. कितीपासून प्राईस आहे कोकम?
ही येणार 190 रुपये 1 लिटर. आणि हा छोटा येणार 120 रुपये. या सगळ्या बॉटल्स आहेत, 120 रुपये.
120 रुपयापासून प्राईस इथे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. इथे कितीला आहे दादा? 50 रुपयापासून प्राईस इथे बघा. आणि लाडू कितीला आहे? 70 रुपये. आणि गावची काजू कसे बोलतात? कोकणातले ना? कोकणातले काजू एकदम फ्रेश यांच्याकडे. नक्की विजिटिंग करा, नक्की विजिटिंग करा. भारीले एकदम काजू आणि लाडू बिडू हे ठेवलेत. पदार्थ वेगळे वेगळे टाईपचे पदार्थ ठेवलेत. गावठी सर्व कोकणातले पदार्थ इथे ठेवलेत. एकदम भारीले कोकणातले पदार्थ ठेवलेत इथे. आमो हापूस, फणस पोळी, वेगळे वेगळे टाईपचे फणस पोळी ठेवलेत. आपल्या चॅनल दाखवतो बघा. आंबे आंबा वरे, आंबे वरे एकदम भारीले आंबे वरे. नक्की विजिटिंग करा यांच्याकडे. भारीले आहेत, एकदम भारीले आहेत. ओके ओके, चालेल. नक्की विजिट. 80 रुपयापासून प्राईस येते. नक्की नक्की विजिट करा. बारेला लोणचे स्टॉल आहे. नक्की स्टॉल नक्की विजिटिंग करा. नक्की नक्की विजिटिंग करा. बारेला एकदम बारेला स्टॉल आहे. कोकण असावा असा म्हणून नक्की विजिटिंग करा. बारेला कॉलेज.
आपला ब्रँड आहे. आपल्याकडे मालवणी मसाले आहेत सगळे. मालवणी स्पेशल आहे, मालवणी भाजका आहे, मालवणी मच्छी मसाला आहे. मच्छी मसाला जो आहे तो करी आणि फ्रायसाठी दोन्हीसाठी येईल. मालवणी चिकन मसाला आहे, मालवणी मटन आहे, मालवणी गरम मसाला आहे, संडे गरम मसाला आहे, काळा मसाला आहे जो सुकं मटन, सुकं चिकन बनवतो किंवा काळ्या वाटणाची उसळ, ब्राह्मणी गोडा आहे. हा आपल्याला व्हेज भाजीसाठी किंवा पुलाव, मसाला आहे, राईस याच्यासाठी कामाला आहे. काश्मीरी आहे आपल्याकडे.
काश्मीरी मसाला.
काश्मीरी मिरची पावडर.
घाटी मसाल्यामध्ये काय आहे? घाटी मसाला.
मसाल्यामध्ये कांदा लसूण कोल्हापुरी आहे. हा सुंदर बघा आहे. हळद आपल्याकडे गावठी आहे, सेलम.
गावची आहे ना?
हो.
आणि मच्छी मसाला आहे का?
त्याच्यानंतर लसूण चटणी आहे. मच्छी मसाला आहे आपल्याकडे. फ्रायसाठी आणि करीसाठी दोन्हीसाठी येणार. त्याच्यानंतर लसूण चटणी आहे, तिळकुट आहे, कारळा चटणी आहे, शेंगदाणा चटणी आहे, मिसळ मसाला आहे.
एकदम भारीले यांच्याकडे सर्व ठेवलेले.
कणकवलीतून आपल्याकडे आपलं आहे सगळं.
ओके ओके तुम्ही सर्व गावचे ना?
हो, जाणवलीतून आहोत आपण.
गावचे, गाव कणकवलीतून. जाणवलीमधून.
येस.
तुझा कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा असेल तर काय देणार?
8779331344.
नक्की विजिटिंग करा यांच्याकडे.
आपल्याला आपल्या होम डिलिव्हरी सर्व्हिस पण आहे.
Okay okay, thank you. ला हां, वेंगुर्ले गावातून आलेत. इथे गावचे सर्व काजे विजे देतात मला असं वाटतंय. नाही नाही, आता काजा मेन, गावचा काजा, कोकणातला काजा आणि कोकणातले लाडू मेन आलेत.
तीन लाडू, तांदळाचे लाडू, मूग लाडू.
आणि कोकणातले काजू, मेन महत्त्वाचे काजू.
काजू आहे.
ही बघायला भेटत नाही कधीच. हे खरे स्वतः बनवून आणतात आणि स्वतः डिलिव्हरी इथे करतात. आणि वेगळे वेगळे काजू, एकदम भारीले काजू आहे, एकदम एकदम आहे, गावचे आहेत, गावातून बनवून आणलेले आहेत काजू. आणि इथे डिंकाचे लाडू पण ठेवले. डिंकाचे लाडू का कोणते?
मेथीचे आहे.
मेथीचे लाडू आहे, डिंकाचे लाडू ठेवलेत.
तांदळाचे लाडू आहे.
तांदळाचे लाडू ठेवलेत बघा. एकदम भारीतले आवाज आहे.
मूग लाडू, नाचणी लाडू.
मूग लाडू आहे.
आंबावडी.
आंबावडी पण ठेवलेत तिथे. बघता आपल्या चॅनल दाखवतो बघा.
हा चिवडा असा.
चिवडा पण असावा. म्हणजे कोकणातले एकदम पदार्थ वेगळे वेगळे टाईपचे पदार्थ यांनी ठेवलेत भारीतले एकदम. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो बघा, एकदम भारीतलं डेकोरेशन आहे, एकदम भारीतलं आहे.
शिवसेना
नक्की विजिटिंग करा, भारीतलं आहे स्टॉल. मार्केट नंतर येतो, नंतर येतो.
स्वागत.
बोले वडेची पूनम हे पीत पीत आहे सर्व काय कोकणातले सर्व पदार्थ असे वेगळे वेगळे आहेत. आणि मेवा खाव, गावाचा मेवा, मेवा हे खाऊन नकच बघा, कोकणातले स्पेशल येते. आणि मेन तांदळाची पीठ आहे, कसले गेले पीठ आहे बघा, तांदूळ पण आहे बघा तांदळाची. कोकणातले वेगळे वेगळे पदार्थाचे कोकणातले पदार्थ सर्व इथे पदार्थ भेटतील. नक्की विजिटिंग करा यांना, भारीतले एकदम भारीतले कोकणातले.
मनपूर्वक आभार मानतो.
हे बघा, चांगले भारीतले.
व आपलं सहकार्य असंच आमच्या सोबत पुढे देखील
लोणचं आचार लोणचं ठेवले तिथे, भारीतले लोणचे ठेवलेत, एकदम भारीतले लोणचे ठेवलेत, एकदम भारीतले लोणचे ठेवलेत, भारीतले लोणचे आणि वेगळे वेगळे त्याचे लोणचे ठेवले तिथे. ते बघता आपल्या चॅनल दाखवतो बघा, इथे लोणचे ठेवले, लोणचे. नक्की विजिटिंग करा यांच्या भारीतले लोणचे, लोणच्याचे पापड.
तर दादांनी माहिती दिलेली आहे सगळ्या पापडांची. तर या इथे आगरी महोत्सव महाराष्ट्राच्या इथं आणि
दररोजच्या प्रमाणे आज देखील या ठिकाणी आपल्या सर्व
पाव आहे ते आपल्या चॅनल दाखवतो बघा, वजिरी पाव.
ज्या महिलांना या ठिकाणी
वजिरी जवला बिवला इथे ठेवलाय, जवला बिवला वजिरी हे ठेवलेले किंवा चिकन किंवा हे ठेवलेलं आहे बघा.
मॉनिटर. ज्या महिलांना अगोदर या ठिकाणी बक्षीस लागलेलं असेल, त्या महिलांना विनंती आहे की आपण कृपया लकी ड्रॉचं कुपन म्हणजेच महाराष्ट्र महोत्सव आणि आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
30 रुपयापासून प्राईस येते. 30 रुपयापासून प्राईस येते. पासून प्राईस येते. आणि ठेवलं चायनीज ठेवलेलं, चायनीज भात ठेवला, चायनीज सर्व चायनीजच्या वस्तू ठेवले.
विजय वाडकर प्रस्तुत बोर्डेकर दशावतार
करा नक्की. पीसेस हे बघा, सुरमईचे किती पीसेस, सुरमईच आहे ना? सुरमई आणि प्रॉन्स आहे.
प्रॉन्स आहे, लॉलीपॉप आहे, तिसरे आहेत.
लॉलीपॉप आहे, तिसरे आहेत.
भेजा आहे, पापलेट आहे, बोंबील आहे, खेकडा आहे.
खेकडा. सिंधुदुर्ग हॉटेल रेस्टॉरंटमध्ये आपल्या चॅनल बघा, 40 रुपये किंवा पाव ह्याचे भाव दिलेले आहेत आणि इथे लिहिलेलं आहे पण ठेवलं बघा.
बोंबील.
सुरमई पापलेट.
आणखी काय?
कोळंबी मसाला आहे, कोळंबी फ्राय.
आणि बघा, भरलेली थाली पण ठेवली इथे. 280 पासून प्राईस येते. नक्की विजिट करा. भारीला, एकदम भारीला आहे यांच्याकडे. आपल्या चॅनल दाखवलं बघा, हॉटेल सिंधुदुर्ग रेस्टॉरंट. एकदम भारीला आहे किमा. काय काय आहे तुमच्याकडे मॅडम? काय काय आहे तुमच्याकडे? किमा आहे. आणि इथे बोंबील बघा, बोंबील.
चिकन आणि बघू शकता इथे सगळे. बस माशांची व्हरायटी लावलेली आहे.
कोंबडे वडे बघा, कोंबडे वडे चिकन थाली बी लावलेले. आपल्या चॅनल दाखवा बघा, कोंबडे वडे थाल एवढी ठेवली ती. नक्की विजिटिंग करा. सुविधा आहे बसण्यासाठी, बसण्यासाठी इथे सोय सुविधा ठेवलेली आहे मालवणी कट्ट्यामध्ये. नक्की विजिटिंग करा. मालवणी कट्ट्यामध्ये आलोय. काय काय तुमच्याकडे मग दादा? मालवणी कट्ट्यामध्ये काय काय? मालवणी कट्ट्यामध्ये मोदक आहे, उकडीची मोदक आणि वजरी आहे, कलेजी आहे, चिकन किमा आहे आणि जवला.
काय काय ते?
आणि काय? हां, प्रॉन्स राईस. आणि इथे कोकम सरबत ठेवलेलं आहे. आणि इथे सर्व पाया सूप आहे, मेन पाया सूप आहे. पण ते काय रे, बघायला भेटत नाही, ते पाया सूप आहे. जरा उघडून दाखवते. पाया सूप दाखवा. पाया सूप आहे, पाया सूप बाहेरला पाया सूप आहे.
बघू शकता इथे.
बाहेर बघता ना, आपल्या चॅनल दाखवता बघा. पापड इथे ठेवले, मसाला दाल, पापड आणि हा बर्गर आहे, बर्गर रोल ठेवलेत, चायनीज कटलेट ठेवलेत, चिकन आहे, चिकनचे पीसेस इथे ठेवलेत. पापड आहे इथे, कटलेट आहे, हाँ, बर्गर है. और ये क्या है? हाँ? रोलर. और इथे चायनीज चिकन का है, ये सब चायनीज का है. चिकन का ना, चिकन का सब चिकन का ठेवलेलं आहे. चिकनचं ठेवलं आहे, चिकनचं ठेवलं आहे. पुन्हा चिकनचं राईस ठेवलं आहे, चिकनचं ठेवलेलं आहे. हो.
पुढील गीत घेऊन येत
हे बघा, तुमच्याकडे काय काय जरा सांगा.
विजय सकपाळजी.
तुमच्याकडे काय काय जरा सांगा.
मटन किमा.
मटन किमा, मटन किमा.
वजरी पाव.
वजरी पाव, वजरी पाव.
चिकन कलेजी.
चिकन कलेजी.
चिकन किमा.
चिकन खिमा, चिकन खिमा.
जवळा होत आहे अजून तयार.
होते. इथे तुम्ही लावून ठेवले, नाही लावले अजून?
आंबोळी.
आंबोली, आंबोली लावून ठेवली. ते आंबोली घावणे म्हणून चाललेलं, मावशी बनवतात आंबोली, घावणे, आंबोली, आंबोली बनवून चाललेलं आहे.
म्हणजे पुरणपोळी.
पुरणपोळ्या इथे बनवून ठेवल्यात, तयार करून ठेवलेत.
सुकं चिकन, सुकं कलेजी, जवळा फ्राय, सुकं चिकन, चिकन मसाला, सुकं मटन, मटन मसाला, मच्छी कढी, मटन थाली.
या ठिकाणी ज्यांना आपली आवड या ठिकाणी पूर्ण करायची असेल कराओकेच्या माध्यमातून,
चिकन थाली आहे, सुरमई थाली आहे, कोंबडी
स्वरसरिता एंटरटेनमेंटच्या माध्यमातून अजयजी रत्नी सर यांना आपण संपर्क साधायचा आहे.
आणि कोळंबी मसाला आणि
6 तारखेला देखील या ठिकाणी आपल्यासाठी ही सुवर्ण संधी आपण ठेवलेली आहे.
एवढे ठेवले नक्की.
दररोज एक तास आपण या ठिकाणी ठेवलेला आहे.
बाहेरले ठेवले लोकांना बसण्यासाठी पनीरची भाजी, चिकनची पूर्ण माहिती दिली.
तर चला परत एक
बरं, यांच्याकडे ठेवले.
कारल्याची भाजी आहे.
कारल्याची भाजी ठेवली.
आणि इथे ताई बनवत आहेत स्वतः आणि यांचं फ्रूट वैभव लक्ष्मी महिला बचत गट. तर बघू शकता, इथे तुम्हाला दाखवले मी.
पनीरची भाजी राहिलो. करवस आहे का? करवस मध्ये किती प्राइस आहे करवस मध्ये?
120 आहे आणि साखरेचा 100.
हा?
साखरेचा 100 आहे आणि गुळाचा 120 आहे.
करा बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा.
नाशिक काढ आहे, स्पेशल ॲसिडिटीसाठी आहे. कफांतर काढ आहे खोकल्यासाठी. सांधेदुखीवरती तेल आहे आपल्याकडे. डायबिटीससाठी डायबिपॅट काढा आहे. केसांसाठी तेल आहे. एवढे प्रोडक्ट इथे अवेलेबल आहे. सर्दीसाठी निलगिरी तेल पण आहे.
लहान मुलांची खायची वस्तू, मसाले, मंचुरियन मसाले.
हे मसाले. हे गव्हाचे गुळाचे बिस्किट आहेत.
गुलाचे बिस्किट.
नंतर मी आमंत्रित करतो.
मी टेस्टसाठी ठेवलेलं आहे. तर आपण बघूया बटाटे चिप्स आहे.
हा, बटाटे चिप्स आहे.
तर मित्रांनो, आपण बटाटा चिप्स
खेळणे आहेत आपल्याकडे.
सावंतवाडीवरून आलेत तुम्ही?
हो, सावंतवाडीत आहे. आपल्याकडे चॉपिंग बोर्ड आहेत सिस्टमचे. हे लहान मुलांची खेळणे आहेत.
मित्रांनो, बघू शकता, इथे सावंतवाडीपासून त्यांचे इथे राहणार आहेत आणि
एकदम भारीतले आहेत, एकदम भारीतले आहेत, एकदम भारीतले आहेत.
नीमचे कंगवे आहेत.
कणुके.
हे लाटणे आहेत सिस्टमची.
आणि आतमध्ये बघताय, पुन्हा लाकडापासून वस्तू बनवलेले, लाकडापासून वस्तू बनवलेले.
पिगी बँक आहे.
ओवी आहेत.
आणि इथे बघताय, लाकडापासून बोट पण बनवलेले, लाकडापासून सगळे वस्तू बनवले.
चालू आहे तो फोन.
बघा, आपल्या चॅनल दाखवा बघा. लाकडापासून फळं पण बनवले, लाकडाची फळं मेन आकर्षण तीच आहे. आणि मेन सावंतवाडीची स्पेशालिटी. आणि आपल्या चॅनल दाखवा बघा, विहिरी विहिरी बघण्यासारखी.
हे प्लॅटफॉर्मची विळी आहे.
ही अशी ओपन करायची, ओट्याला लावायची प्लॅटफॉर्मला.
आणि खोबरं खोबरं किसण्यासाठी पब्लिक इथे येतात खास.
पण आपल्याकडे टेबल.
टेबल पण इथे ठेवलेत. नक्की विजिटिंग करा. भारीले आहे यांच्याकडे क्वालिटी, वेगळे वेगळे क्वालिटीले.
सिस्टमचे पोलपाट पण आहेत आपल्याकडे. हे कुठे मिळत नाहीत मार्केटला. हे फक्त आपल्या स्टॉलवरच मिळते.
Okay okay, thank you. T shirt बघते आपल्या चॅनलला बघा. टी शर्ट एकदम भारीतले टी शर्ट आहे. टी शर्ट आहे ते प्रिंट करून भेटतात आपल्याला. चेंबूरला एकदम भेटलेला तुम्ही चेंबूरला एकदम भेटलेले दादा.
टोटल इथे लावून गेलेले.
हे बघा, पुन्हा पुन्हा स्टॉलवर भेटतात मला.
तुम्हाला देणार तिथे.
बाहेरले स्टॉल आहे, नक्की विजिटिंग करा. बाहेरले स्टॉलमध्ये नक्की यांच्याकडे नक्की नक्की या.
बघा, नशीब लागतो. घ्यायला. हाच जन्म घ्यायला बरोबर कोकणातच लागतो.
पण आहे यांच्याकडे दाखवलं तेल सर्व.
हे जे आहे आपल्याकडे आयुर्वेदिक तेल आहे,
आयुर्वेदिक तेल आहे, शॅम्पू
मान, कंबर, गुडघे, लचकणे, मुरगळणे, सूज. याचा फोटो काढून घ्या. लचकणे, मुरगळणे, सूज सर्व आहे.
चालू करता नाही ना.
उपवास, मुखवासाचा वस्तू तुली कितीपासून प्राइस आहे मुखवासचं? मुखवास?
80 रुपयापासून आहे, 200 रुपये.
80 रुपयापासून.
रुपयापासून 250 रुपये 100 ग्राम पर्यंत आहे.
250 ते 200, 100 रुपयेपर्यंत आहे. नक्की 100 रुपयापासून प्राइस येते. मग ते बडीशेप पण ठेवलेत, बडीशेप बडीशेप ठेवले बघा. आपल्या चॅनल दाखवतो बघा.
आहे. पानाचा मुखवास आहे, पेरूची वडी आहे, पानगोळी आहे. 130 ते 140 व्हरायटी आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातले विकास महासंघ.
मुखवासवाले यांच्याकडे नक्की विजिटिंग करा. भारीतले मुखवास ठेवले तिथे. एकदम भारी भारीतले मुखवास ठेवलेत, भारीतले मुखवास ठेवलेत.
याची श्रीखंड गोळी पण आहे आपल्याकडे.
ग्लास, विंडो ग्लाससाठी वापरू शकता. गाडीच्या स्लायडिंगच्या ग्लासेस पुसायला आहे.
इथे बघा.
मॅट आहे, डोर.
मॅट आहे, डोर मॅट.
टाइमपासला.
टाइमपास.
इलेक्ट्रिक हॉटबॅग आहे.
इलेक्ट्रिक आहे.
मसाजर आहे.
मसाजर आहे.
USB.
आणखी काय, लायटर पण ठेवले. लायटर विक्रीला ठेवलेत.
लायटर आहे. हो, कॉफी बीटर आहे, washing machine मॅजिक टॉवेल आहे.
आणखी ते पॉप्युलर लायटर आहे, washing machine ball आहे.
भांडी घासायचे.
भांडी घासायचे.
Silver cloth, electric hot bag आणि USB light, चार्जिंगवाले.
वेगवेगळे टाईपचे ठेवले तिथे. ते प्रकार ठेवले, वेफरचे प्रकार ठेवलेत. कितीपासून प्राइस आहे ते? कोणता म्हटलं होतं? लिक्विड ठेवले बघा, लिक्विड सर्व एकूण एक लिक्विड ठेवलेत, लिक्विड ठेवलेत ते. काय काय लिक्विडमध्ये?
कॉकरोचसाठी आहे, पालींसाठी आहे, मुंग्यांसाठी, मच्छरांसाठी वगैरे, माकडाची एंट्री वगैरे. हॅलो.
मध्ये आईस्क्रीम, सर्व आईस्क्रीम, आईस्क्रीम ठेवलेत. आईस्क्रीम, आईस्क्रीम ठेवले, आईस्क्रीम, आईस्क्रीम ठेवले. पूर्ण आईस्क्रीमचं स्टॉल आहे. आईस्क्रीम स्टॉल ठेवले. काय काय तुम्हारे पास, आपके पास क्या क्या?
कानातले झुमके बिमके ठेवलेत, कानातले झुमके बिमके ठेवलेत, कॉस्मेटिक सामान ठेवले. बँगल किती बँगल? हां, 200 रुपयेपासून प्राईज येते. नक्की बघता आपला चॅनल बघा. इथं भारीतले बँगल्स आहे, बँगल ठेवलेत. काय काय आहे ज्यूसमध्ये? काय काय आहे ज्यूसमध्ये?
लगून आहे, बबलगम आहे, ब्लॅक फ्रायडे आहे, मोजिटो आहे.
ओके, नक्की विजिट करा. भारीला ज्यूस त्यांच्याकडे ठेवलेत. कितीपासून प्राइस आहे? कितना प्राइस है?
ये स्पाइरल पोटैटो है.
हाँ.
इसमें फ्लेवर है पेरी पेरी, कुरकुरे, मेयोनीज, स्पाइसी स्टिक्स. 100 रुपये प्राइस है. मुंबई का फेमस स्पाइरल है.
काय काय तुमच्याकडे?
व्हेज
व्हेज चीज बॉल आहे, व्हेज चीज बाईट्स आहेत, French fries, chicken finger, chicken popcorn, chicken cheese ball, chicken samosa, veg cheese patty आहे.
व्हेज, पूर्ण व्हेजिटेरियन.
हां, पिझ्झा पॅटी आहे.
ऑफिस आता एक टाइम दादा, सॉरी. वरून ठेवलेलं आहे तिथे. काय नाव आहे?
मजेदार.
मजेदार कट्टा मध्ये आपण आपल्या चॅनल दाखवतो. मजेदार कट्ट्यामध्ये काय काय आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे व्हेज चीज बॉल आहेत, फ्रेंच फ्राईज, व्हेज चीज बाईट्स आहेत, चिकन फिंगर्स आहेत, chicken popcorn, chicken cheese ball, chicken
चला, आज या ठिकाणी महाराष्ट्रातील खऱ्या अर्थाने कोकणला समृद्ध असे ही सांस्कृतिक परंपरा लाभलेली आणि त्याला अनुसरूनच
चिकन बर्गर.
तिथे काय काय तुमच्याकडे 10 रुपयाला? 10-10 रुपये में क्या क्या है? सब 10-10 रुपये में. सर्व 10-10 रुपयाला प्राइस आहे. नक्की विजिटिंग करा. एकूण एक 10 रुपये प्राइस आहे ते. नक्की विजिटिंग करा. एकूण एक 10 रुपये प्राइस आहे. नक्की विजिट करा. सर्व स्टेशनरी सामान इथे ठेवले. स्टेशनरी सामान पुन्हा एकूण एक स्टेशनरीचं आणि बॉय लेडीज लोकांना लावतं बावला बघा. आपल्या चॅनलवर बघा. मुखवासमध्ये गोल पान आहे. मुखवास. लहान मुलांची पुन्हा काय काय तुमच्याकडे? काय काय लहान मुलांची खेळण्याची वस्तू आहे बघा. बाकेत बकेत सगळं सर्व काय. किती पाहिजे प्राईज आहे? वेगवेगळे प्राईज आहे. नक्की विजिट करा. भारीला, एकदम भारीला आहे यांच्याकडे. नक्की विजिट करा. भारीला डेकोरेशन, लहान मुलांची खेळण्याची गोष्ट आहे ते. गोल्याचं सामान ठेवलं आहे, साहित्य, गोले, लाल गोल, लाल गत्ता सर्व ठेवलं, गत्त्याची वस्तू, म्हातारीची केस.
ठेवलेत आणि इथे पाळणे बिळणे ठेवलेत, लहान मुलांचे पाळणे बिळणे ठेवलेत. भारीतले, एकदम भारीतलं आहे. पाळणा बिळणा ठेवलेत तिथे स्टार्टिंगलाच. आणि लहान मुलांचे पाळणे बिळणे ठेवलेत बघा, पाळणे बिळणे ठेवलेत.
काही शूट करायला येत नाही, त्याच्यामुळं थोडक्यात शूट करतो.
पण एकचे एक भारीतले स्टॉल लावलेत. लेडीज लोकांचे पण स्टॉल लावलेत. ते बघा, लहान मुलांनी खेळण्याची गोष्ट पण इथे लावलेत. लहान मुलांचे टॉयज बीज लावलेत.
सर्व इम्पोर्टेड आहे, वॉशेबल प्रोडक्ट.
वॉशेबल.
स्टार्टिंग सुरुवात.
करा, सबस्क्राईब करा. आपण चाललो दुसऱ्या डेस्कला. चला बघायला जाऊया डेस्क.